पोळ्याचं काय राहतं, पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी असती कर, आहे की नाही? करीच्या दिवशी आपण कपाशीत का जात नाही, तर त्याच्या मागचा भाव मी तुम्हाला विचारलेला आहे मित्रांनो. आता मला जे माहिती आहे की बुवा करीच्या दिवशी कपाशीत का नसन जात, तर दुसऱ्या दिवशी पण बैलाला आराम मिळावा म्हणून करीच्या दिवशी कपाशीत जात नसतील, असं एक त्याच्या मागचा भाव असू शकतो, आहे की नाही? बैलाला आपण वखर हाणणं, हे हाणणं, हे असं आपलं चालू राहत असतं. त्यासाठी करीच्या दुसऱ्या दिवशी जे राहतं की बैलाला परत आराम मिळावा, आहे की नाही? पोळ्या झाल्यानंतर करी येत असती, मग त्या दिवशी कपाशीत नाही जायचं कारण काय की बुवा आपले वखरं चालतात, कोणी दांडा पाडतं कपाशीला, तर ते बंद राहावं आणि बैलाला आराम मिळावा म्हणून त्याच्या मागचा हा उद्देश असू शकतो करीच्या मागचा, आहे की नाही? आपण काय झालं मित्रांनो, आपण तिकडून आलो होतो, शेतातून चक्कर मारली, आता इकडे आलो, हे इकडं इकडून काय करू, आता तिकडे जायचंय परत, ऊसाकून जाऊ आणि ऊसातून परत आपल्याला मोसंब्याकडे जायचंय. आता शेवटची एक चक्कर मारू शेतात आपण सकाळपासून आहे. आज काय केलं तर थोडं काम होतं आपलं चालू, ऊस लोटायचं काम होतं, पण ऊसामध्ये काय झालं की ओल नसल्यामुळे ऊस काही लोटल्या जाईना, ते लागलं मोडायला, त्यासाठी ते काम बंद केलं. तर म्हणलं चला थोडं लाईव्ह मध्ये येऊ, तुमच्या संग गप्पा छप्पा मारल्या जातील या हिशोबानं आलो होतो. तर तुम्हाला सगळं आता दाखीत दाखीत चालतो मित्रांनो, आहे की नाही? आपली शेती बीती सगळं तुम्हाला वाक्यामध्ये दाखवतो सगळं, लगे ऊस दाखवतो, मोसंबी दाखवतो. इकडे परत आपण आलेलो आहे इकडं एक जणाच्या शेतामध्ये, मित्राच्या शेतात आहे बसलोय, थोडा आराम केला आहे, तिकडून आलो थोडं दमून, थोडा आराम चालू आहे. आता विषय असा आहे मित्रांनो, ते फक्त शेतकऱ्यालाच समजू शकतो, आहे की नाही? करीच्या दिवशी कपाशीत का जात नाही, मग दुसऱ्याला समजण्याजोगे विषय पण नाही तो. <laughs> असं आहे ते, काय करता. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला आता शेती दाखवतो सगळी चौकून, सगळं फिरून दाखवतो तुम्हाला. आता आपण ज्या मित्राच्या वावरात बसले त्यांचे पण शेत दाखवतो तुम्हाला. त्यांच्या शेतामध्ये काय आता समोर अद्रक आहे आपल्या, त्या अद्रकीचं पीक आहे इथं. हे बघा इकडे अद्रक आहे, आता अद्रकीचं पीक आहे इथं, हे पण तुम्हाला दाखवतो.
इकडे देव आहे, इकडे म्हसोबा आहे मित्रांनो. आता ते देव असतात आपल्या शेतकऱ्याचे, आहे की नाही? म्हसोबा असतो, बिरोबा असतो शेतामध्ये. काल नारळाचं आपण काय म्हणतो त्याला, पोळ्याचं आपण ह्या देवाला, म्हसोबाला, बिरोबाला नारळ फोडित असतो शेतात येऊन, आहे की नाही? कालच्याला नारळ जवळजवळ भरपूर नारळ आपण शेतकरी आणीत असतो आणि फोडित असतो. आता आपल्या शेतामध्ये तुम्हाला सगळं शेत दाखवतो आज. मोसंब्या, ऊस, ऊस बी कसा का आला ते दाखवतो तुम्हाला. आणि काय आहे मित्रांनो, आता आपलं ऊसाचं लोटेचं काम चालू होतं बरं का, पण ते काय झालं, पाऊस कमी असल्यामुळे काय झालं, ओल नाही राहिली, त्याच्यामुळे ऊस लोटल्या काही जाईना, आता मोडायला लागलाय. त्यासाठी काम बंद केलं तर म्हणलं चला थोडं लाईव्ह येऊ, तुमच्या संग थोड्या गप्पा गोष्टी होत्या ना आपल्या. हे अद्रक आहे मित्रांनो, आता अद्रक लावलेली आहे त्यांनी. आपले हे 4 फुटरीचे लागवड आहे. आता हिला बेड करावं लागेल. आता हिला याच्यामध्ये वखर हाणून हिला सरी पाडली, सरी पाडली म्हणजे बेड पाडल्या जाईल, आहे का नाही? ड्रीप हे याला सध्या. अद्रकीला काय झालं मित्रांनो, गेल्या वर्षी भाव कमी राहिला. आता ह्या वर्षी पुढं काय म्हणतो हो आता अद्रकीचं, नाही तर 2-3 वर्ष चांगला भाव होता अद्रकीला, म्हणजे जवळजवळ 10-15 हजारापर्यंत अद्रक गेली, पण ह्या वर्षी जरा कमी झाला. हे अशा पद्धतीने हे मित्रांनो आपली अद्रक ही इकडं, आपली म्हणजे आपली नाही बरं का मित्रांनो, ही अद्रक आपल्या शेजारचे शेत आहे आपल्याला. आलो थोड्या गप्पा मारल्या, त्यांच्यासोबत बसलो. आता परत आपल्या शेतात जायचंय. तुम्हाला तिकडे ऊस बीस दाखवतो, काय लोटलंय, काय काम केलं ते पण दाखवतो. ऊस दाखवतो, मोसंब्या दाखवतो आपल्या शेतातल्या. हे आपल्या मित्राची अद्रक आहे, पहा आता कशी बेस्ट आहे. अजून खूप म्हणजे तिला अजून आता सरी पाडून ती मेहनत करणार आहे. आता सांगत होती मला खतबीत टाकू म्हणे. चला हे दुसरं आता आता आपल्या ऊसाकडे जाऊ. ते आपला ऊस आहे तिथून तिकडं, तिथून तिकडे आपली शेती आहे. ही शेती आपल्या मित्राची आहे म्हणून आलो होतो गप्पा मारायला त्यांच्यासोबत थोडे, ते गेले आता. म्हणलं चला आपण बी जाऊ आपल्या शेतामध्ये. आता हे बघा, हे अशी शेतकरी राहते मित्रांनो. अशी शेतकरी जर असले तर कसे काय तुरी, आता तुरी एक तर मागं लावलेली आहे, म्हणजे मागून लागवड केली आणि आता इतकं गवत उगेल तिच्यात, म्हणजे सध्या पाळी मारायला वापसा आहे सगळे. पण मग शेतकरी असे हायगी करतात आणि मग मालात गवत पण होतं आणि माल परवडत नाही, आहे की नाही? आता हे जरा, आता जरा वखरलं ते अंडा पुरं मरून जाईल. त्याला आमच्याकडे अंडा म्हणतात. हे बारीक बारीक जे गवत उगून आलं ना याला, हे बघा अशा तुरी काय. आणि आमच्याकडे विशेषतः पाऊस बी कमी आहे, म्हणजे असा वाहूनी पाऊस नाही. माल आहे चांगले, वाहूनी पाऊस नाही. विहिरीला त्याला पाणी फुटायसारखा पाऊस अजून काही झाला नाही. हा ऊस आहे मित्रांनो आपला.
हा ऊस 10 एकर आहे. खाली मोसंबीची झाडं आहे आपली, ते पण दाखवतो तुम्हाला. त्याच्या आधी तुम्ही बघितले असतील एखाद्या वेळेस मोसंबीला फवारणी करताना, याचा करताना. नवीन जर आले मित्रांनो तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबर करा. हे असं आपलं काम चालू होतं बघा ऊस लोटायचं, पण ते पाऊस कमी झाल्यामुळं आज काय ऊस लोटल्या जाईना. <clears throat> पाऊसच नाही, आता वापसा झालाय, ऊस मोडायला लागलाय. हे बघा, हे असा इथं आपला दांड आहे मी, हे असा ऊस आहे मित्रांनो आपला 265 आहे. आता याला लोटायचं काम केलं आपण, इकडे लोटला, इकडे लोटला, अर्धा इकडे लोटला, अर्धा इकडे लोटला, म्हणजे दांड चांगला झाला. पण काय झालंय, आता ओल नाही, पाऊस 2-3 दिवस आखाड्याला आहे, त्याच्यामुळे ते काही लोटल्या जाईना, आता मोडू राहिला, त्याच्यामुळे मग काम बंद केलं. नाही तर आमचं चालू होतं लोटायचं काम त्याला, पण ऊस मोडायला जादा लागला, कारण पाऊस असला ना तर ओलीत जास्त असं लोटले जातो ऊस, म्हणजे मग मोडत नाही. ते असं करावं लागत आपलं 10-12 सऱ्या मिळून असं लोटीचं काम चालू आहे आमचं. आणि असं लोटलं ना मित्रांनो तर काय होतं, डुकरं जे राहतात ना ते ऊसात इतके ताण देतात ना, आणि असं जर आपण ऊस लोटला 10-12 सऱ्या मिळून तर <clears throat> डुकराचं बी जास्त डुकरं येत नाही ऊसामध्ये, मग त्यांना उजेड दिसतो. आणि अंधार जर असला तर म्हणजे मग डुकरं जादा येतात, आहे की नाही, आणि नाश जास्त करतात. चला मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईबर करा, लाईक करा. हे आपले काय आपले शेतीचे व्हिडिओ असतात मित्रांनो, याच्यावर आपण जे काम करतो दिवसभर हे त्याच्यात टाकले जातात, टाकीत असतो चॅनलवरती. आणि आपण काय असं नाही की बुवा फक्त एक शेतकरी म्हणून आपण ते चॅनल खोललेले त्या शेतकऱ्याचं हे करायसाठी. हे बघा ऊस कसा आहे, जाडी पण चांगली आहे, वाढेल बी भरपूर आहे, है की नाही. हे 10 एकर ऊस आहे मित्रांनो आपला टोटली, आणि 1000 झाडं आहे मोसंबीचे, ते पण दाखवतो तुम्हाला. अजून मोसंबी पिकलेली नाही. लाईक करा मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईबर करा. हे काय होतं, याला असं लोटा लागतो मित्रांनो, हे असं लोटलं का हे असं लोटा लागतो, असं दबत ते, मग ओलं असले का असं दबत, नाही तर मग मोडून जातं. आता सध्या मोडायला लागलं ते, म्हणून आपलं काम बंद केलं आपण. तर ऊस एकदम सुपार आहे बघा, जाडी कशी तिची. वा. असा ऊस आहे मित्रांनो. आणि जानेवारीत लागवड आहे केलेली आपण, तर ते जानेवारीपर्यंत तुटून जातो ते, म्हणजे 12 महिन्यात आपण ऊस घालीत असतो कारखान्याला.
हे बघा, असे असं केलंय आणि ऊसात गवत पण नाही. म्हणजे आपण काय केलं होतं की जूनमध्ये याची मेहनत केली होती, परत एक पाऊस पडला आणि त्यावेळेस परत एकदा ऊसाची मेहनत केली होती, त्याच्यामुळं गवत बी नाही ऊसामध्ये, काळा भंगार ऊस आहे. फक्त आता हे मध्ये जे आहे दांडाला तिथे एखाद्या वेळेस औषध आणू आपण. आणि आता त्याच्यामध्ये वसा पडला म्हणजे सावली पडली, त्याच्यानंतर गवत पण उगत नाही ऊसामध्ये, असं होऊन जात आहे. चला तुम्हाला मोसंबी पण दाखवतो, ठीक आहे नाही. हे असंच चालू आहे मित्रांनो, आपलं शेतात राऊंड मारायचं काम बी चालू आहे. काम बंद झालं होतं आपलं म्हणून मग, नाही तर आमचं लोटेच काम चालू होतं. काल त्याला पोळा होता त्याच्यामुळे बंद राहिलं होतं, परदेशी लोटलो होतं आम्ही. पण आज काय झालं, लोटायला लागलो आम्ही तर ऊस मोडायला लागला, मग त्याच्यामुळे आज पण परत बंद करून टाकला. आता पोस पडले लोटू त्याला. चला तुम्हाला दाखवतो आता तिकडचं. इकडे आता खाली मोसंबी आहे आपली मित्रांनो, इकडे बाग आहे मोसंबीचा. हे असे सारे लोटायचे आपल्याला, म्हणजे आपलं कसं आहे पाणी बी पाहता येतं. 4-5 सारे मिळून असं लोटलं का आपण, मग आपल्याला पाणी बी पाहायला अडचण राहत नाही, डुकराचं बी होत नाही आणि आपल्याला जायला बी अडचण होत नाही है ना. या अशा पद्धतीचा ऊस आहे मित्रांनो, 265. 4 फूट सरी याची. आणि आपण फक्त दोनच खताची डोस केलेली याला, एक मार्च मध्ये केलता आणि आता जून मध्ये एकदा केला. थोडा पाऊस पडल्यानंतर एक डोस केला होता. एकरी 4-4 बॅग आपण प्रत्येक वेळेस वापरलेल्या दोन्ही डोसाला, म्हणजे 10 एकराला 40-80 बॅग आपण टाकेली समजा दोनदा करून. लाईक करा मित्रा हो, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. हे रामफळाचं झाड आहे मित्रा आपलं, पहा आता त्याला लागली बारीक बारीक लागले असते ना. आता आपल्याकडे सगळे झाड आहे मित्र, रामफळ आहे, चक्कू आहे, परत जांभूळ आहे, तिकडं जांब आहे. म्हणजे शेतामध्ये सगळे ठेवतो आपण खायला, पोरं बिरं राहते आपले लहान घरी.
हे मोसंबीचा बाग आहे मित्रांनो आपला. आता हे पाणी बिणी आपण भरून यासाठी की कधी फवारणी करायची गरज पडली तर आपली फवारणी सुरू होऊन जाते. हे आंबे पण आहे. या अशा पद्धतीनं आपला आहे मित्रांनो उद्योग सगळा. आता हे पाणी कसं आहे, आपल्याला अचानक फवारणी करायची ठरली मोसंबीला तर आपण फवारणी करू शकतो. हे आपला मोसंबीचा बाग. आता याच्यात काय केलं होतं आपण, पहिल्यांदा कटर हाणलं होतं मित्रांनो, परत गवत उगलंय आता. एक परत एकदा आता कटर हाणावं लागेल आपल्याला. मोसंबीचं बाग जाऊस तर एकदा कटरना कट करावं लागेल गवत. हे बघा मोसंब्या कशा आहे, फक्त अजून पिकल्या नाही. क्वालिटी चांगली आहे आणि माल बी चांगला आहे, पोशिले बघा. अशा पद्धतीने आहे मित्रांनो सगळे. म्हणजे वाकून काही काही असे झाडे वाकून गेले फळांना, असे फळ आहे त्याला. फक्त आता गवताचे एक वेळेस आपल्याला कट करणं आहे. गवत कट करून घेतलं म्हणजे काय आहे, ताण नको. हे असे फाटे वाकलेले आहे बघा. याला बी बघा लागत मित्र असं एक दोन दिवस मिळून कसं आहे आपल्या पुरे फळ असं पुरे नाही पण असं झाडाला लक्ष आलं काही डाग बीग दिसला फळावर काही पानावर तर फवारणी घ्यायला. कारण काय होतं, मोसंबीची गळीचं प्रमाण जास्त जास्त राहतं. पण यावर्षी पाऊस कमी होता त्याच्यामुळे गळ नाहीच आणि आपल्याकडे होतच नाही. आपण 3 वर्षापासून इथं जबरदस्त नियोजन केलेलं आहे मोसंबीचं, त्याच्यामुळे आपल्याकडे गळ नाही होत आणि झाडं पण चांगली क्वालिटी. हे गावरान एक झाड आहे मित्रांनो मोसंबीचं. पण गावरान आहे ना खायला लय गोड आहे मित्रांनो, गुळचट लागत खायला. बारीक राहते मोसंबी पण खायला लय भारी राहते. मी बघा आता हे असे गोड राहते, अशी बारीक मोसंबी गोड लागते पहा खायला. अजून पुरा बाग आपला म्हणजे उतरायला अजून आता सध्या याला तोडलं चालतंय, पण आपण देत नाही कारण सध्या मार्केट कमी आहे. 22-25 पर्यंत चालू आहे टनापर्यंत. तर व्यापारी येऊन मागतात 22-25 हजार टना, पण आपण थेट ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये देत असतो, दीपावलीच्या आसपास बाग देत असतो. हे पहा आता ही गवत आहे ना आपल्याला कटरच्या सहाय्यानं कट करणंच आहे. वाढ आहे आता बरंच. पहिलं मस्त वाढेल होतं मित्रांनो, पहिलं बी वाढ होतं पण आपण नंतर कट केलं होतं. हे असं आघारी फुटली, याच्यातून बाहेर येतोय. इकडे किडे हे असं आहे.
हे असं काय आहे मित्र हो? आता याला काही ठिकाणी आपल्या मिरग्या बी फुटेली, पण असं इतका नाही आहे, पण बरं आहे समजा बऱ्यापैकी जरशी असं बराच फुटेल आहे त्याला. हे बघा, येता मोसंब्या खायला येता मित्रा हो. ते अजून पिकलेलं नाही आहे, अजून एक महिन्याना पिकतीन त्या, म्हणजे गोडीला लागते ना. आता सध्या खायला काय अडचण नाही, पण मग आंबट लागत आहे. पण एक महिन्याने एकदम जबरदस्त गोडीला येते. त्या इथं फाटीला काहीतरी झालंय वाटतं. हे असं हे बा मोल्डी काय म्हणून ती ऑटोमॅटिक कसं काय मोल्डी काय माहित. असा बाग आहे मित्र आपला, 1000 झाडं आहे. आणि तिकडं टोटली ना मित्र, आता इकडे आपले रूम आहे समजा, इकडे ह्या दिसते तुम्हाला त्या रूम आहे शेतातले. आता आपल्याला ह्याच रस्त्याने घरी जात असतो, पण आपल्या तिकडे माणूस आहे, बघू गेला का काय, त्यांना बघू जाते की काय, ते गेले काही. इकडे त्यांचं मोसंब्यावर थोडे येलं होते, ते काढायचं काम चालू होतं थोडंफार. आपा आपो गेले काय कोणते वाटतं मला. 5ला 5:30ला जात असते ते. आता इथून आम्हाला पै जा लागत आहे, कारण रस्ता खराब आहे. 1-1.5 किलोमीटर अंतर आहे आपल्या गावाचा इथून. हे काय आहे आता मित्र, इथून पुढे ना मोसंबीला डासाचं प्रमाण सुरू होऊन जाईल. आता याला आपल्याला डासासाठी, डास नियंत्रणासाठी काही गोष्टी कराव्या लागतील. मग ते टॅप राहते, टॅप लावा लागते. एखादी अर्धी आपल्याला डासाची फवारणी पण घ्या लागेल. तर हे आपा आपो आपा गेले वाटतं ते काय. हे असं मित्र, आपण काल इथं परवाच्याला तणनाशक आणलं. इथं लय गवत झालं ते बांधाला असं इकडं. हे असं तणनाशक आणलंय, आता जळायला लागलंय ते. परवाच्याला मारलंय, गॅलेक्स मारलेलं आहे आपण. तर ते आता 7-8 दिवसामध्ये इकडचे हे स्वच्छ होऊन जाईल. पण आता इकडं कट राहणं लागतंय आपल्याला मोसंबीमध्ये. आणि गवत आमच्याकडे हा कोदरूच लई आहे, हे बाजरीवाणी वाढत आहे, पण वाढून देऊ त्याला अजून, अजून काय अडचण नाही आपल्याला.
कारण आपण गवत मोसंबीमध्ये का काढीत नाही, त्याच्या मागची कारण तुम्हाला पहिल्यांदा बी सांगितलेली आहे की गवत नाही काढण्याचा फायदा काय राहतो मोसंबीत की बुवा गळ होत नाही. आणि गळीचं नाही व्हायचं कारण काय राहतं की ज्यावेळेस आपण कट करून टाकतोय गवत, त्याच्यापासून जे कार्बन डायऑक्साईड तयार होतं, म्हणजे ते कट केलेलं गवत ज्यावेळेस खाली पडतं जमिनीवर आणि नंतर पावसानं काय होतं, सडून जातं. आणि याच्यापासून जे कार्बन झाडाला मिळतं ना, ते एक चांगलं राहतं, म्हणजे त्याच्यामुळे तिची गळ होत नाही झाडाची पण मोसंबीची पण. ते बघा आता एक अर्ध हे जे फळ आहे ना, का पिवळं झालंय, याला डंस मारला पहा माशीना. म्हणजे त्यासाठी मी सांगतो की बा याला जे हे बघा हे असं काळ झाले, त्याला मच्छराचं आता ते डासाचं आपल्याला नियंत्रण करावं लागेल हे असं. आणि हे गवत बी असं वाढतं, काय सांगा तुम्हाला. आपल्याला तसं एखादं उत्पन्न पाहिजे होतं शेतकऱ्याला, त्यांनी खळ लावून दिलं का खुरपच नको का, असं गावतावानी वाढायला पाहिजे होतं हिरगार. किती उत्पन्न आलं असतं मित्र, आहे की नाही? खत घालायचं नाही काय नाही. अरे गवताला खत असू नसू, फवारणी नसू, काही नसू, खसाखस वाढत आहे. काय अवघड काय नाही, नको त्या गोष्टी. आणि पाहायची ते त्याला तर आपल्याला भली मेहनत आणि कष्ट घ्यायला लागेल. हे परवाच्याला औषध आणलंय बघा, आहे का लागले आता शेंडी कुठं मुडं कुठं मुडं लागली हे करायला. 7-8-10 दिवसामध्ये होऊन जाते त्याचा कार्यक्रम. आप्पा आपो आप्पा अरे आप्पा गेला काय मग, गेला पा आपला माणूस घरी मित्राव. इकडे बी आपला ऊसाची मित्र होती, ऊस तुम्हाला दाखवला हे पण तोच आहे. म्हणजे त्याच्या इथं आपल्या ऊसाला या अशा नळ्या मित्राव काढलेले पाणी देण्यासाठी, 3 इंच पाईपलाईन. इथं बी तणनाशक आणलेले आहे आपण इथं बी असं, कारण हे काय होतंय मध्ये नको ते आता हाऊस पण ही लागवडमध्ये आपल्या तिकडच्या आणि इकडच्या मध्ये 15 दिवस फरक आहे लागवडीमध्ये. ही अशी लागवड आहे 265. आता इथं मध्ये आपण तणनाशक आणलंय, आता हे जळून जाईल 7-8-10 दिवसामध्ये जळण. कारण आपण 3-3 नळ्या काढल्या होत्या मित्रांनो, 20-20 mmच्या 3-3 नळ्या उसाला पाणी द्यायला. कारण लांबणीचं जवळजवळ असं लांब आहे ना ते अशी सरी, तर जवळजवळ 500-550 फूट आहे. मग ते रात्री लावून द्यायचे पाणी आपण नळ्यांना. दिवसा पण लावतो आपण, पण मग दिवसाना अर्ध्या दांडात लावतो आणि रात्री लावायचं असलं तर फुल लावून द्यायचं हे तिकड. मग रात्री याच्यात काम नाही पडत आपल्याला बदलायला. आणि डॅमचं पाणी आहे धरणाचं नाथसागराच्या, त्यामुळे काय चिंता नाही.
अप्पा, अप्पा गेले आमचे, कुठे गेले काय माहित. चला मित्रांनो, आपल्या जाता आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्रायबर बी करा मित्रांनो. नवीन कोणी आलं असलं चॅनलला सबस्क्रायबर करा. आपले काय आहे, आपलं शेतीचे जे उद्योगाची आपलं त्याचे व्हिडिओ टाकीत असतो मित्रांनो. तर बघा, मोसंब्याला परत नवीन बार फुटला पहा. याला काय म्हणते पहा, अडकिण्या बार म्हणतात त्याला. ते बघा, ते असे फुलं दिसतात ढवळं. काही ठिकाणी फुटलाय, काही ठिकाणी नाही समजा. हे बघा, असं फुल आहे. हे असे फुलाला याला अडकिण्या बार म्हणतात मित्र. आता हे मधी लागलाय. आता हे बघा, हे असं या अडकिने बार कधी मध्ये येतोय समजा. आता हे पाऊस पडल्यानंतर फुटलं होतं ते. आणि हे जो माल आहे आपला, हे आंब्या माल आहे. आता ह्यो माल समजा आपला आला पहा काळे. अरे कुठे आप्पा, कुठे आप्पा गेले घरी? हे आपलं कुत्रं आहे मित्रांनो. बघा कुठे गेलता? आप्पा संग, आप्पा संग गेलता, आप्पा संग गेलता, आप्पा संग गेलता, आप्पा संग गेलता तो. हा? आप्पा कुठे सोडले? गेले घरी. चला मित्रांनो, काय आहे असं आहे, हे बघा, हे असं काहीतरी असं पुरं चेक करावं लागत आहे मोसंब्याला. काय होते कधी कधी एखादा अर्ध झाडाला आपण चेक केलं म्हणजे काही रोग फिग आला आपल्याला कळत आहे बा, समजा फवारणी घ्यायची नाही घ्यायची, ठीक आहे नाही. आता हे मोसंबी बघा, बिलबिल झाली ज्यादा, पाणी द्यायला लागत काही पण. चलो काळो, क्या करते काळो तू? हे आमचा काळ्या आहे मित्र, इथंच राहत ती 24 तास शेतामध्ये. ते एकटा इथं राहतो पा, शेतात रूम मध्ये राहत असतो तो. त्याला फक्त सकाळ संध्याकाळ भाकरी आणून टाका लागत आहे. आपलं काम असू नसू, पाऊस असला तरी शेतात द्यायला लागत, त्याला भाकर टाका लागत. मोसंबी हे बघा, असे फाट्या वाकल्या मित्रांनो मोसंबी. वज झालंय त्याला, काय करणार ते तरी, ठीक आहे नाही. हे असे वज झाले ना. चला मित्रांनो, जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. जाता जाता चॅनलला लाईक करा आणि सगळ्यांना सबस्क्राईबर करा मित्रांनो. चला आहे, धन्यवाद मित्रांनो.